हॅलो एव्हरीवन, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की HWS कंपनीमध्ये आपला ID login कसा करायचा. बघा, सगळ्यात पहिले काय करायचं, क्रोम ब्राउझरवर जायचं आहे आणि तिथे गेल्याच्या नंतर HWS Fortune Marketing Private Limited असं टाकायचं. ठीक आहे. मग तिथे त्या लिंकवरती क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असं पेज ओपन होतं. सगळ्यात खाली 3 लाईन दिसत आहे, सेकंड नंबरला होमचं ऑप्शन दिसतं आहे, थर्ड नंबरला मॅनचं ऑप्शन दिसतं आहे. मॅनच्या ऑप्शनवर क्लिक करायचं. मॅनच्या ऑप्शनवर क्लिक केल्याच्या नंतर जेव्हा तुमची अपलाईन तुम्हाला रजिस्ट्रेशन करून देते तेव्हा त्यामध्ये युजर नेम आणि पासवर्ड देत असते स्क्रीनशॉटमध्ये. तिथे तुम्हाला युजर नेम आणि पासवर्ड टाकायचा आहे. माझं सेव्ह आहे म्हणून मी डायरेक्ट टाकते आणि लॉग इन करायचं आहे. ओके, लॉग इन केल्याच्या नंतर अशा पद्धतीने तुमचा ID open होत असतो. ओके, मग आता तुमचा हाच HWSचा ॲप मोबाईल स्क्रीनवर कसा घ्यायचा हे मी तुम्हाला सांगते. हे पण जसं आपण इथे युजर नेम पासवर्ड टाकतो त्याच पेजवरती वरती 3 डॉट दिसत आहेत, त्यावर क्लिक केल्याच्या नंतर ॲड टू होम स्क्रीनचं ऑप्शन आहे, त्यावर क्लिक करायचं, पुन्हा ॲड करायचं आणि पुन्हा ॲड करायचं. असं केल्याच्या नंतर आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती HWSचा ॲप येऊन जातो. हे पहा, इथे आलेले आहेत. Thank you.